लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख 29वा. माय काळजाचा लोकराजा राजर्षी शाहू महाराज. काळाच्या ओघात कितीतरी साम्राज्ये विस्मृतीत गेली, पण कोल्हापूरचे संस्थानिक राजर्षी शाहू महाराज आजही माणसाच्या हृदय सिंहासनावर अधिराज्य गाजवत आहेत. त्याचे एकमेव कारण म्हणजे त्यांच्या अंतःकरणातून वाहणारा माणुसकीचा झरा. जेव्हा माणसाची स्वार्थी वृत्ती बोकाळते, अहंकार वाढतो, नीतिधर्माचा ऱ्हास होतो, समाजजीवनाचा तोल ढासळतो, तेव्हा राजर्षी शाहूंसारखे लोकराजे या भूतलावर अवतरतात. मानवधर्माची नवी गीता माणसाच्या हाती ठेवून अंतर्धान पावतात. 26 जून 1874 हा राजर्षी शाहूंचा जन्मदिवस. कागलच्या थोरल्या पातीचे जहागीरदार श्रीमंत जयसिंगराव उर्फ आबासाहेब घाडगे हे राजर्षी शाहूंचे पिताश्री. बुद्धिवान, बहुश्रुत, पुरोगामी वृत्तीचे एक रुबाबदार पुरुष म्हणून आबासाहेबांची ख्याती होती. आपल्या जहागिरीत त्यांनी 11 मुलांच्या शाळा, एक मुलींची शाळा आणि 2 इंग्रजी शाळा स्थापन करून आपल्या ज्ञानभक्तीचा प्रत्यय दिला होता. कोल्हापूरचे तत्कालीन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हृदयद्रावक मृत्यूनंतर महाराणी साहेबांनी आबासाहेबांचे थोरले सुपुत्र यशवंतराव यांना 27 मार्च 1884 रोजी दत्तक घेतले. शाहू छत्रपती असे त्यांचे नामकरण केले. 17 एप्रिल 1894 या दिवशी शाहू महाराज करवीर संस्थानच्या सिंहासनावर बसले. पिताश्रींचे संस्कार आणि गुरु फ्रेझर यांची शिकवण डोळ्यांसमोर ठेवून शाहू महाराजांनी आपली वाटचाल सुरू केली. आपल्याला मिळालेला राज्याधिकार हा राजवैभव उपभोगण्यासाठी नाही, तर तो गरीब अज्ञानी जनतेच्या उद्धारासाठी आहे याची त्यांना जाणीव होती. राज्यारोहणानंतर काढलेल्या एका दौऱ्यात त्यांनी नरसोबाची वाडी येथील तीर्थक्षेत्रावर महारोग्यांची परवड पाहिली आणि त्यातून व्हिक्टोरिया लेप्रसी असायलम संस्थेची उभारणी केली. ऊस गाळताना कित्येक शेतकऱ्यांची बोटे घाण्यात सापडून रक्तबंबाळ होताना पाहिली.
राजाने आधुनिक घाणा बनविण्याचे आवाहन शेतकऱ्यांच्या गुणी पोरांना केले आणि त्यातून उत्कृष्ट घाणे तयार झाले. सहसंवेदना हा महाराजांचा स्थायी भाव होता. मानवी जीवनातील विषमता नष्ट करण्यासाठी राजर्षींनी रयतेला सामाजिक समतेची ग्वाही दिली. पिढ्यानपिढ्या दुःख दारिद्र्यात पिचत पडलेल्या दीनदलितांच्या परित्राणासाठी प्रस्थापितांशी युद्ध पुकारले. या युद्धाचा प्रारंभ वेदोक्त प्रकरणाने झाला. माणूस ही जात आणि तोच धर्म मानणाऱ्या महाराजांना वर्णश्रेष्ठत्वाचा अहंकार मान्य नव्हता. त्यांनी ब्राह्मणी वर्चस्वाला आव्हान दिले. त्यांची वतने रद्द केली. लोकमान्यांनी वतनदारांची बाजू घेतली, त्यांच्याशी संघर्ष केला, मानव्याचा पुरस्कार केला, मानवतेचे नवे पर्व उभे केले. याच लोकमान्यांच्या शेवटच्या आजारपणात त्यांना औषध पाण्यासाठी मिरजेला येण्याचे निमंत्रण दिले. लोकमान्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या देशसेवेच्या गौरवार्थ वस्त्रभेट पाठवून महाराजांनी मनाच्या विशालतेचे दर्शन घडविले. शाहू महाराजांनी मानवतावादी वृत्तीने 26 जून 1902 रोजी मागासलेल्या जाती जमातीसाठी सरकारी नोकरीत 50% जागा देण्याचा जाहीरनामा प्रसिद्ध करून क्रांतिकारी पाऊल उचलले. नवयुगाच्या आगमनाची घोषणा करणारा अग्रदूत म्हणून त्यांचा गौरव झाला. त्यांनी शिक्षण सार्वत्रिक व सक्तीचे केले. देवस्थानचे उत्पन्न शिक्षणाकडे वळविले. शाळा वसतिगृहे उभारली. जेथे शाळा नव्हत्या तेथे चावडी, धर्मशाळा, मंदिरातून वर्ग सुरू केले. रयतेवर शिक्षण कर बसविला. राजकन्या अक्कासाहेब महाराज यांच्या विवाहाप्रित्यर्थ हुशार मुलींसाठी शिष्यवृत्ती सुरू केल्या. प्रिन्स शिवाजी महाराज यांच्या अपघाती मृत्यूचे दुःख पोटात घालून त्यांच्या स्मरणार्थ अस्पृश्य विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी शिष्यवृत्त्या सुरू केल्या. त्यासाठी 10,000 रुपयांची प्रॉमिसरी नोट तयार केली आणि त्या व्याजातून शिष्यवृत्त्या देऊन जनतेवर निर्व्याज प्रेम केले. शाहू महाराजांची भूमिका मानवतावादी होती. अस्पृश्य समाजातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचे नररत्न उच्च विद्याविभूषित होऊन आल्याचे कळताच महाराज स्वतः आंबेडकरांचा पत्ता शोधत मुंबईच्या परळ चाळीत गेले. बाबासाहेबांच्या दर्शनाने भारावले. त्यांना कोल्हापुरात निमंत्रित करून त्यांची राजेशाही थाटात मिरवणूक काढली. सोनतळी कॅम्पवर मेजवानी दिली.
दरबारी रीतिरिवाजानुसार जरीपटक्याचा आहेर करून बाबासाहेबांचा जाहीर सत्कार केला. शाहू महाराजांचे मनाचे हे मोठेपण पाहून बाबासाहेब गहिवरले. शाहू महाराजांच्या प्रेरणेतूनच बाबासाहेबांच्या मूकनायक पाक्षिकाचा जन्म झाला. परदेशात शिक्षणासाठी त्यांनीच आर्थिक आधार दिला. उपेक्षित माणसाला प्रतिष्ठा देण्यासाठी पुढाकार घेणारे शाहू महाराज उच्चभ्रू कलावंतांना प्रोत्साहन देण्यात आघाडीवर होते. बालगंधर्व नारायणराव राजहंस, संगीतसूर्य केशवराव भोसले हे थोर कलावंत म्हणजे महाराजांनी रंगभूमीला दिलेली देणगी होती. अल्लादिया खां हे तर हिंदू मुस्लिम सांस्कृतिक ऐक्याचे प्रतीक होते. अल्लादिया व हैदरबक्ष खां यांना हिंदूंच्या देवालयात गायला लावून महाराजांनी कला ही निधर्मी असल्याची प्रचिती दिली. नेपाळच्या महाराजांनी अल्लादियांना आपल्या दरबारी सेवाचाकरी करण्याचे निमंत्रण दिले होते. अल्लादियांनी ते नाकारताना सांगितले, सेवा करेन तर छत्रपतींचीच. छत्रपतींचे मीठ मला इतरांच्या पंचपक्वान्नापेक्षा प्रिय आहे. संगीत, नाट्य, चित्रपट क्षेत्राला आर्थिक सामर्थ्य पुरवून महाराजांनी कलानगरीचे सांस्कृतिक जीवन संपन्न केले. देवाप्पासारख्या धनगर पोरावर त्यांनी जीव लावला. हे बलदंड पोर एक दिवस रुस्तुम ए हिंद सन्मान खेचून आणेल याची त्यांना खात्री होती. पण कॉलराच्या साथीत तो गलितगात्र झाला. महाराजांनी डॉक्टरांना सांगितले, डॉक्टर, माझ्या देवाप्पाला वाचवा, त्याच्या वजनाइतके सोने तुम्हाला देतो. केवळ जातीने महार, मांग, चांभार असल्याने काही मल्लांना कुस्तीसाठी जोड मिळत नव्हती. महाराजांनी क्लुप्ती योजली. कुस्तीच्या वेळी महार पैलवानांना जाट, चांभारांना सरदार तर भंग्यांना पंडित नावाने हाक दिली जायची. मग जोड मिळायची, कुस्ती रंगायची. महाराजांची ही कल्पकता मानवतेची निशाणी आहे. शाहूंच्या वैचारिक संस्कारांच्या तालमीत तयार झालेले कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर पंजाबराव देशमुख, डॉक्टर बापूजी साळुंखे हे शिक्षण महर्षी महाराजांच्या कार्याची फलश्रुती आहेत. सामान्य माणसाच्या सुखदुःखात समरस होणारे शाहू महाराज मानवतेचे दीपस्तंभ होते. आपल्या प्रजेला लेकराची माया देणारे ते लोकमाऊली होते. 1896 ते 1899 या काळात दुष्काळ व प्लेग ही अस्मानी संकटे कोसळली होती. प्लेगवर मात करण्यासाठी त्यांनी संस्थानातील गावांची पुनर्वसने केली.
स्वतः घोड्यावर स्वार होऊन दिलासा दिला, छावण्या उभारल्या, मोफत औषधोपचारांची सोय केली. प्लेगपूर्वीच्या दुष्काळाने तर माणसे हवालदिल झाली होती. महाराजांनी सर्वप्रथम शेतकऱ्यांचा सारा माफ केला. गुराढोरांना स्वस्त वैरण देण्याची व्यवस्था केली. दुसरीकडून अन्नधान्याची आयात करून स्वस्त धान्याची दुकाने काढली. रस्ते, विहिरी, तलाव अशी रोजगार हमीची कामे सुरू केली. या कामावरच्या मजुरांच्या तान्ह्या लेकरांसाठी पाळणाघरे सुरू केली. निराधार अपंग वृद्धांसाठी राज्यात निराधार आश्रम काढले. हजारो पीडितांना जीवनदान दिले. मुंबई इलाख्यात भीषण दुष्काळाने हजारो लोक अन्न अन्न करीत मरत असताना कोल्हापूर संस्थानात एकही भूकबळी पडला नाही. मानवतेला नियोजनबद्ध उपक्रमांची जोड देऊन महाराजांनी आदर्श प्रशासनाचा वस्तुपाठ घालून दिला. राजर्षी शाहू हे प्रज्ञावंत व प्रजाहितदक्ष राज्यकर्ते होते. एकाच वेळी त्यांना अनेक पातळ्यांवर लढावे लागले. ते कुटुंबवत्सल गृहस्थ होते. त्यांना उत्तम गृहसौख्य लाभल्यामुळेच ते त्यांच्या विरोधकांना समर्थपणे तोंड देऊ शकले. शाहूंच्या मानव प्रतिष्ठेच्या लढ्यामुळेच दुखावलेल्या विरोधकांनी त्यांची दुष्टपणे बदनामी केली. पण ते मद्य व मीनाक्षी यांच्या कधीच नादी लागले नाहीत. आजारपणातही त्यांनी मद्याला स्पर्श केला नाही. त्यांचे वाचन उत्तम होते. जगाचे त्यांना व्यापक ज्ञान होते. आधुनिक शेती व औद्योगिक विकास हा त्यांचा जगण्याचा ध्यास होता. ते स्वराज्यप्रेमी होते. अनेक स्वातंत्र्य सैनिकांना व त्यांच्या कुटुंबांना त्यांनी आर्थिक मदत केली होती. ब्रिटिशांविरुद्ध उघडपणे लढा देऊन त्यांचे शत्रुत्व पत्करण्यापेक्षा सत्तेचे साधन हाती ठेवून आपल्या प्रजेचे हित साधावे ही त्यांची रास्त भूमिका होती. ते गोरगरिबांचे आशास्थान होते. आजही ते बहुजनांचे स्फूर्तिस्थान आहेत. छत्रपती शिवरायांच्या सामाजिक न्यायाचा व मानवधर्माचा वारसा यथार्थपणे जपणारे राजर्षी शाहू हे लोकसिद्ध ईश्वर आहेत. अवघे 48 वर्षांचे आयुष्य त्यांना लाभले. बडोद्याचे नरेश सयाजीराव गायकवाड यांच्या नातीचे शुभमंगल उरकून शाहू महाराज मुंबईला परतले. त्यांच्या छातीत कळा येऊ लागल्या, अस्वस्थ वाटू लागले. शेवटी 6 मे 1922 या दिवशी सकाळी 6 वाजता सबको सलाम बोलो एवढे बोलून त्यांनी आकस्मिक जगाचा निरोप घेतला.
सृष्टीतील एक सूर्य उगवत असतानाच दुःख अज्ञानाचा अंधार दूर करणारा दुसरा समाजसूर्य मावळला होता. जोवर पंचगंगा वाहणार आणि सूर्यचंद्र प्रकाशणार तोवर या लोकराजाचे नाव काळीज कोंदणात कायम राहणार, कारण ते चिरंजीव आहे, चैतन्यमय आहे.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.